चाळीसगाव गावामध्ये आतापर्यंत सामाजिक, राजकीय, प्रशासकीय असे अनेक कार्यक्रम आपण बघितले आहेत, पण एक किलबिल पालक मेळावा प्रथमच आपल्या कार्यकाळात झाला. तुम्ही आयोजित केला त्याबद्दल मेहुणबारे बीट पर्यवेक्षिका श्रीमती प्रीतीभूषण कुमार देवरे यांचे माजी पंचायत समिती सदस्य पियुष साळुंके यांनी कौतुक केलं आहे. कार्यक्रमास प्रभारी CDPO साधना कापडणी तसंच शोभना पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी ग्रामपंचायतीकडून मान्यवरांच्या हस्ते अंगणवाडी बीटला 27 कोठ्या देण्यात आल्या. दिनांक 25/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता तालुक्यातील मेहुणबारे इथं एकात्मिक बालविकास सेवा योजना चाळीसगाव प्रकल्प 1 अंतर्गत मेहुणबारे बीट तसंच अतिरिक्त पिलखोड बीटच्या पर्यवेक्षिका प्रीतीभूषण कुमार देवरे, खेडगाव अतिरिक्त दैवत बीटच्या पर्यवेक्षिका वहिदा जहांगीर तडवी, लोंढे अतिरिक्त शिरसगाव बीटच्या पर्यवेक्षिका युगंधरा राजेंद्र सिंग पाटील यांनी तालुक्यातील मेहुणबारे इथं आरंभ अंतर्गत किलबिल पालक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य पियुष साळुंके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रवींद्र साळुंखे, ग्रामविकास अधिकारी भालशंकर साहेब, राजू शेठ शब्बीर, गौतम दगडू चव्हाण, शरद वाघ, ग्रामपंचायत सदस्य पत्रकार सूर्यकांत कदम, तलाठी मॅडम, CHO Utkarsh Rathod, बचत गटाच्या CRP Udaya Pawar, Prajakta Bharte, NM Raju Patil, वरिष्ठ सहाय्यक कविता जाधव, पर्यवेक्षिका शीतल निंबाळकर, रुचिका कोळीतकर, डाटा ऑपरेटर बाळासाहेब खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, सरस्वती माता यांचं पूजन तसंच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार पर्यवेक्षिका प्रीतीभूषण कुमार देवरे, पर्यवेक्षिका वहिदा जहांगीर तडवी, पर्यवेक्षिका युगंधरा राजेंद्र सिंग पाटील यांनी केला. प्रास्ताविक पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती देवरे यांनी केले. त्या म्हणाल्या की माझ्या अंगणवाडी सेविकांनी फक्त काही दिवसात या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलं. किलबिल पालक मेळावा घेण्यासाठी आम्हाला सरपंच, ग्रामविकास अधिकारी तसंच ग्रामपंचायत सदस्य यांनी अंगणवाडीच्या समस्यांबाबत सहकार्य केलंय. टेक्नॉलॉजीच्या काळात गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार करणं देखील महत्त्वाचं असून बीटच्या बीटमध्ये सुदृढ बालक तसंच महिला यांना चांगली सेवा देण्याचा माझा मानस असेल असं सांगत अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, बचत गटाच्या महिला जे कार्य पार पाडतायत असं कार्य कोणी पार पाडू शकत नाही. आपण आपले 5-7 लोकांचे कुटुंब सांभाळू शकत नाही, मात्र आमच्या अंगणवाडी ताई गावातील प्रत्येक वार्डात जाऊन प्रत्येक घराची, मुलांची माहिती घेतात. शिवाय खूप कमी वेळेत सर्वांनी खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल श्रीमती देवरे यांनी सर्वांचेच आभार मानले.
खूप खूप आभारी आहे. CRP madam यांनी आपला बचत गटाचा हॉल आम्हाला उपलब्ध करून दिला कार्यक्रमासाठी, मी त्यांचीही खूप आभारी आहे. आणि ज्या आमच्या अंगणवाडी ताई सेविका यांनी आमचं 3 दिवसात इतकं सुंदर नियोजन तयार केलं. मॅडम, सांगावं असं वाटतं, आम्हाला फक्त 3च दिवस मिळाले या कार्यक्रमासाठी. आणि मला प्रत्येक 4 महिन्यापासून सरपंच आणि ग्रामसेवक सर दोघांचं खूप योगदान आहे या कार्यक्रमात. मी केव्हाही फोन केला की मला असं असं करायचंय दादा, तर कधीच मला नकार आलाच नाही तिकडून. ग्रामसेवक असू द्या की सरपंच दादा असू द्या, आणि अजून एक ते बबलू दादा आहेत, मला माहित नाही ते कोण आहेत, पण ते पण सहकार्य करतात मला. ते इथं नाही येत वाटतं आता उपस्थित. आहेत का? नाही, हे नाही, दुसरे ते कोण आहेत ते? नाही, नाही, ते हा ते मला नाव ॲक्च्युली कोणाचेच माहित नाही. मोबाईलमध्ये पण सरपंच दादा मेहुणबारे, ग्रामसेवक दादा मेहुणबारे, नावं पण तसेच सेव्ह केले.
या हो बबलू दादा, अरे या हो बाबा, अरे या एक मिनिट.
ॲक्च्युली मला खरंच नावं माहित नाही, पण मी 4 महिन्यापासून या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये कंटिन्यू असते. माझ्या अंगणवाडीच्या काही समस्या असतील, मी जर सांगितलं की दादा माझ्या अंगणवाडीत ही समस्या आहे, मला हे करायचंय, तर दादा लगेच तत्पर असतात सगळेजण माझ्या मदतीसाठी. मी त्या दोघांचे पण मनापासून खूप आभार व्यक्त करते. ग्रामसेवक सर पण पर्सनली स्वतः जाऊन अंगणवाड्यांमध्ये जाऊन बघून आले की अंगणवाड्यांमध्ये कसली आवश्यकता आहे काय. असे ग्रामसेवक आणि सरपंच सगळ्यांना लाभो असं मी आज म्हणजे माझ्या ज्या अंगणवाड्या आहेत आपल्याकडे, जसं पियुष सरांनी सांगितलं आज की आपल्याकडे जो काही विभाग आहे, ज्यावेळेस सर्वात आधी विवाह संस्कार होतो, त्यानंतर जेव्हा घरामध्ये
मी तुमचं सर्वांचं एक प्रकारे अभिनंदन करतो की ही सुरुवात आणि त्यातल्या त्यात अशा ठिकाणी चालू केलं आहे की माझ्या मते इथे बचत गटाच्या महिला आहेत का नाही आहेत मला माहिती नाही. हा जो रूम जो मंगेश दादांनी आपल्याला दिला आहे आणि त्याचं प्रथम उद्घाटन कार्यक्रमाचं मी पण पहिल्यांदाच या हॉलमध्ये आलो आणि एक किलबिल मेळाव्यापासून आपली इथून सुरुवात होते. याचं एक प्रकारे तुम्ही एक छोटं रोप लावलं आणि याचं आता भविष्यात वटवृक्ष तयार होईल. आणि याची सुरुवात कोणत्याही गोष्टीची वटवृक्षाच्या ऐवजी जर सुरुवात रोपापासून झाली तर निश्चित ते मोठं वटवृक्ष होतं. आणि तुमच्यावर कामगिरी सुद्धा तशीच आहे. जे अंगणवाडी सेविका जे असतात ते एक रोपटं घेऊन एक वटवृक्ष उभं करतात आणि या वटवृक्षाचं रूपांतर कोणी पंतप्रधान होतं, कोणी राष्ट्रपती होतं, कोणी मुख्यमंत्री होतं, देशाला नेतृत्व देतं. आताच आपण सुरुवातीला जे राजमाता जिजामाता असतील, अहिल्यादेवी होळकर असतील आणि सरस्वती मातांचं आपण पूजन केलं, यांच्या सुरुवातीच्या आदर्शापासून जर सुरुवात केली, एक राजमाता होणं आणि अहिल्यादेवी होळकर होणं हे काही इतकं सोपं नसतं.
Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.